तर चला मित्रांनो, आज आपण पाहूया Aadhaar card PAN card link status. Link म्हणजेच तुमचे पॅन कार्डशी तुमचे AADHAR CARD LINK आहे की नाही कसे तपासायचे. सर्वप्रथम तुम्हाला क्रोम ब्राउझरला जायचे आहे आणि ते incometax.gov.in type करून घ्यायचे आहे किंवा तुम्हाला लिंक डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल, तुम्ही कॉपी पेस्ट करू शकता. एंटर केल्यानंतर तुमच्यासमोर असं एक पेज ओपन होईल. तिथे तुम्हाला ते स्क्रोल डाऊन करायचे आहे. स्क्रोल डाऊन केल्यानंतर इथे तुम्हाला लिंक आधार स्टेटसवरती क्लिक करायचे आहे. इथे क्लिक केल्यानंतर अजून एक पेज ओपन होईल तुमच्यासमोर. तिथे तुम्हाला तुमचा पॅन नंबर आणि आधार नंबर टाईप करायचा आहे. तुम्ही दोन्ही टाईप करून घेतल्यानंतर इथे तुम्हाला व्ह्यू लिंक आधार स्टेटसवरती क्लिक करायचे आहे. इथे क्लिक केल्यानंतर तुम्हाला दाखवेल your pan number दाखवेल, is already linked to given Aadhaar number. हा तुमचा आधार नंबर दाखवेल. अशा प्रकारे तुम्ही तुमचे आधार लिंकिंगचे स्टेटस चेक करू शकता. जर तुमचे आधार लिंक नसेल तर इथे तुम्हाला दुसरं नोटिफिकेशन येईल, त्याच्यामध्ये लिहिलं असेल तुमच्या पॅन कार्डशी लिंक नाही आहे, तर तुम्ही इथे क्लिक करून ते लिंक करू शकता. तर अशा प्रकारे तुम्ही पाहू शकता तुमच्या आधार पॅन कार्ड लिंकिंगचे स्टेटस.